सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळ बघा कसं वातावरण आहे. सूर्य अजून उगवायचा आहे, म्हणजे उगवलाय बघा कुठं आलाय. असं छान आणि माझं चाललं. उठलं की काम सुरू होते. मम्मी कुठे गेली तुझी? होय र, बांधावं लागेल की तिला, नाही तर जायचं दुसऱ्याच्या घरी भांडायला, आहे का नाही? भांडणं आणीन की आपल्या घरी. बघ कुठे गेली, आणि तिला बोलवून जपळ, बोलवून आण मम्मीला तुझ्या. तर असं चाललंय माझं. आता चहा पिली मस्तपैकी. सकाळ सकाळ चहा चहा केलाय, ते आत्यांना ठेवलाय, आत्यांची आंघोळ चालली. आणि नंतर मग चुलीकड पण बघायचं. आता सगळं स्वच्छ करून ठेवलं तर सकाळ सकाळ हे चांगलं केल्याशिवाय हे होत नाही. झाडून हे करून मस्त सकाळ सकाळ तवर ती आली. अजून धाराला टायमिंग आहे. मी आताशी झाडलोट करायला चालली, मग धार काढणार नाही, थांबतवर. शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी सकाळी कामाची गडबड असते. तुम्हाला थोडं थोडं सगळं दाखवत जाईल अपडेट. मार्केटवरनं आलं बापू. कशी गेली कोथमीर?
5 रुपयानी एकदाच घेतली.
किती होती?
हं?
मोजली नव्हती काढताना.
200, 470.
470. सगळी पाचनी गेली का?
हा.
बरं झालं.
हम्म.
कसं काल इरबळ उन्हात काढलेल्याचा काहीतरी फायदा तरी व्हावा ना, नाहीतर उगं कोथमीर काढून काढून आम्ही जायचो उन्हा करायचं.
आज काढा केला का? नाही झाला हो. लय कष्ट आहे. आणि मी नाही होय. अरे माझी मी आल्याशिवाय तर तुम्ही यायना. हं? तुम्हाला समजा आयतं द्यावं लागते तेव्हा तुम्ही येताय.
हो ना, सुतळी कापून पिशव्या भरून.
हा, असू द्या कसं असू.
आता कुठं?
आता रानात. आता बघ, 3ला उठलो होतो बराबर.
लगेच? लगेच चालला होय?
मग काय, जाऊन झोपायचंय बाबळी खाली.
बर जावा. बर बर, फोन लावल्या या.
झोप येते का? भाकरी खाल्ल्याशिवाय झोप येईल का?
कशाला भाकरी बापू?
जेवल्याशिवाय.
येता येता मासारखं वडापाव खाऊन आला असतं.
हा? आता काय जाऊ तवर उठले ती का ती तरी?
उठले असते नी.
हा, असू दे कसं असू.
चला अगं खुर्च्यातल्या खुर्च्या तरी काढा की. कसं झालंय माहितीये का? अयो अरे अण्णा आंघोळ तरी करायची. एवढं मोठं सेलिब्रेशन आणि या पारूस.
अरे त्यांनाच कळा ना काय करतात ती. हं?
आज आमचं हि लय आनंदात आहे. आमच्या त्यांचं विलॉगचं रवी शिंदे चॅनलचं 1 लाख सबस्क्रायबर रात्रीच पुरं झालेत आणि त्याच्या ह्यानी केक कापायचा आहे. आज लय आनंदाची बातमी होय. आज सगळी कामं पुरी होणार आहे सगळी. काम आवरत आवरत आणलं. आता कपडे घातल्यात निर्म्यात, म्हणलं कपडे धुवावं. अजून इकडचं थोडं झाडायचं राहिले. आज पण जायचंय रानात, पण म्हणलं आता एकदा कपडे धुवावं आणि नंतर हे सगळं झाडून काढ. चहा दिलेला कालचं कप इथंच होतं, लक्षातच नाही, मी ध्यानातच राहिलं नाही. चिमणी वराटते, पक्षी कसला वराटतोय काय माहिती, वेगळाच वराटतोय.
काय चाललंय घरात काय माहिती. काय चाललंय रेवा?
सकाळ सकाळ कढी वडी वांग करावं लागलं.
काय झालंय? कढी कडाय घालायची चाललंय, अजून बाकीचं काहीच नाही. आधी कढीच घातली कडायला.
असू दे बरोबर ते.
कढी सकाळ सकाळ बरेच जण म्हणले संध्याकाळचं हे करत नाही म्हणून आज सकाळचं चाललंय. अजून मोकळं वांग करायचंय, मग भाकरी. चला आता कपडे आले निर्म्यात घालून मी आता एकदा चहा करते. बाद झाली. अशा प्रकारे कढी केली आहे.
सकाळचं मस्त चुरून खायची भाकरी बरं. आज मीठ टाकलं नाही महत्वाचं. ते सगळंच वर ठेवायचं आता.
बस झालं. कडायला घातली मस्तपैकी अशी.
बारीक गॅसवर ठेवा.
चहा झाला मस्तपैकी हा आता.
काय लावावं?
आणि कढी कढी जास्त उकळून द्यायची नसते. एकदा मोहरली की लगेच बंद करायची असते, का तर उकाळली की कढी अशी खराब झाल्यासारखी होते, है ना हो?
मग काय, बंद कर आता.
त्याच्यामुळं गॅस लगेच बंद केलाय. तुम्हाला तर अशी का दिसते या, तर तुम्हाला आता मी दाखवते. इकडं वांग चिरून ठेवले, हिरवी मिरची, जिरी, कोथिंबीर, लसूण. महत्वाचं ह्याला जिरी आणि ही लागतो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, खोबरं टाकले.
हम्म. खोबरं.
चहा पण उकाळला, तर म्हणलं ह्यांना एकदा चहा द्यावं. हा का सगळं चिरून ठेवलंय. आता चूल पेटावायची. आता मी जाणार नाही कपडे धुवायला. हे तर झालंय सगळं. हा त्या टाकतात भाकरी. आज काय चपात्या हे नाहीत, पोरं घरी असल्यामुळं भाकरीच करायच्यात नुसत्या. चुलीला लावले पेटाना आता.
चुलीला घालते पीठ. दळण ठेवून
आलो, सगळं झालं.
माझ्या अण्णाचं सकाळ धरून आज किती काम झालं. दळण ठेवून आला, दूध घालून आला. आता अण्णा माझा कामाला लागला कारण आता तू जेव की.
हम्म. हा, जेवतो थोड्या वेळाने, अजून भूकच नाही लागली.
भूकच नाही अजून बाबा.
ते केक आणि ते खाल्ला ते.
हा, केक खाल्ला ते तर सगळी तशीच गेली त्या केकमुळं.
झालं एकदाच एक एक लाख.
हा.
मग तसं खरं तेच झालं 1,35,000 ह्याचं झालं तर आप रवी शिंदे फिल्म प्रोडक्शनचं.
होय.
आता हे तीन चॅनलचं संगत येत असली बटन म्हणते ना तू, ते मागवायची.
हा. कवा येते ना आता?
15 दिवस लागते ना.
यायला का?
तिन्हीच झालंय का?
त्या दोन्हींचं मागवायचं होतं, पण पप्पा म्हणत होतं तीन मागायचे संकटेच, तिन्ही चॅनलची माझ्या.
तिन्ही चॅनलचं झाल्यात होय तेवढं? होय. असू दे. काय
ह्याचं कधीच झालं असतं, पण पप्पाने काय केलं, ते व्हिडिओ टाकलं नव्हतं ना, मध्ये बंद केलं होतं. मग
बंद केलं हो, पप्पा तसाच करतो.
भाजी काय केली मग?
भाजी कढी केली.
कढी.
हम्म. कढी केली आहे.
आणि इथं काय भाकरी.
2, 3, 4, 5.
ह्यात वांग कशाला टाकलं भिजाय पातेल्यात?
म्हणलं थोडं करावं मोकळं, तो आवडते ना आवडते पप्पाला.
पप्पा तर इंदापूरला गेला आता, थोडं दुपारनंच माघारी 2-3 वाजता.
हम्म. हो. आता कुठला लवकर येतोय, आता उशीर लागणार पप्पाला.
बापू काय रानात गेला, येते नाच आता.
बापू रानात गेलं काय, त्यांचं पाकिट गमावलंय ते हुडाकते ते. 1000 रुपये त्यात होतं. आणि काल कुठं पाकिट गमावलं का बापूचं, ते नुसतं येड्यावानी हिंडत्यात बघत.
हिथलं हिथं पडलं असेल कुठतरी.
कुठं पडलं काय?
बापू म्हणलं काय ते गहू येऊन टाकला का इथं?
हा.
मग तेव्हा पैसे दिले त्यांना, मग पडलं कुठतरी. मग हिथलं हिथंच पडलं असेल का परत न गेलं तर रानात?
होय. रानात आलतं की परत ना, तेव्हाच कुठं तरी पडलं. आता काय ते गावतं का, एकदा गमावलं की गमावलंच, काय करायचं.
त्यातलं 1000 रुपये
1000 रुपये होतं त्यात.
त्यासाठीच की ते 1000 रुपये पर्यंत मग मग त्यांना वाटत असेल 500-600 पेंड्या गेल्या.
हम्म. जाऊन दे आता, काय करायचं, नशिबात असतं तेवढंच राहतं. गावलं असलं कोणाला बघत असला कोणी हिडीव तर दे आमचं 1000 रुपये बापूच.
आता आपली व्हिडिओ हिथली थोडी जगतात लांब, आता ती थोडी देणार आहेत आपल्या रानात कशाला कोण.
हा. नाही नाही, ही तर कोणाला हिथली ही तर कोणी बघत असलं, कोणाला वाटेने कुठं गावलं असलं.
बापूंचा पाकिटात थोडीच फोटो होता, आधार कार्डात ते काहीच नसतं बापूंच्या पाकिटात, पैसे तेच फक्त गायच्या पण ते.
हा. हा किती पैसे ती होत आपलं पाकिट, तेवढंच 1000 रुपये माणसाला वाटतंय की अरे काय करायचं, कुठं पडलं काय जण त्यांच्या खिशात ना कोपऱ्यात ठेवलं का खाली दिलं टाकून.
हा कोपऱ्यात असं ठेवायला गेला असते, कोपरे त्यांना वाटलं कशात गेलंय, सोडलं असेल तिथंच पडलं असेल.
हा, तिथंच पडलं. मग कुठं पडलं, वाटाने पडलं का रानात पडलं का कुठं पडलं तीच पताच नाही.
रानात पडल्या असं गाहून एखाद्या वेळेस दारी बिरी धरतानी.
रानात दाऱ्यावर नाही तिकडं ते. आता हुडा.
हा रानात कुठं पडल्या आपण अख्ख्या रानात हिंडतोच की सारखं.
हम्म.
रानात पडल्या गाहून, पण रस्त्यानं पडलेलं नाही गावायचं कुणी किती गाड्या होत्या
आता गेलं हुडकायला परत ना रानात, आता गेलं रानात परत ना हुडकायला. म्हणलं असते जावा बघाय, गावलं तर गावलं.
तिकडे. मग चाललं हे काय दोन दोन चाल दाखवलं.
हं. मग ते चाललं जुनं.
झाले का तू कपडे धुवून? झाले का कपडे धुवून म्हणलं?
झाली की एक शर्ट राहिलाय आता. शर्ट राहिलाय आता, एवढा शर्ट धुती, कपडे वाळू घालती, ती झाडून काढायचे, ती झाडून काढते. हो की टाकीत पाणी नाही तर गुरुपान दाखवायचं, माझं पाणी संपलंय. आता आणि कुठं ना तिकडून नळ्या जोडायच्या आणि मग टाकी भरायची.
मोटर चालू.
<laughs> कुठानच बंद नसते तर कुठानच. असं म्हणलं पटकीने कामावर तर काय नाही काय असतंच महाग. आता पाणी भरल्याशिवाय होणार. असं सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. एकंदरीत हा व्हिडिओ इथं संपवते. इथना पुढचा व्हिडिओ सगळा संध्याकाळी.